हा नमस्कार, मी बबलू गाडवे, बागेमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला, आपण राष्ट्रसंतांनी जी ग्रामगीता लिहिली त्यावर चिंतन केलं. आता आणखी पुढे ते ग्रामगीता त्यांनी का लिहिली यावरती आपल्याला चिंतन करायचं. आजची तारीख आहे 27 सप्टेंबर 2025. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की मी पंढरपूरला बसलो असता नदीच्या तीरावरती, तेव्हा मला तिथे असं जाणवलं की आपण काहीतरी जगासाठी करावं, काहीतरी म्हणजे जगाची चिंता त्यांना त्यावेळेस लागली. त्या जगाच्या चिंता लागल्या कारणामुळं त्यांनी म्हटलेलं आहे की पुण्यक्षेत्र पंढरपुरी बैसलो असता चंद्रभागे तीरी, स्फुरू लागली ऐसी अंतरी विश्वकार वृत्ती. म्हणजे विश्वाची चिंता त्यांना त्यावेळेस लागली. बसल्यानंतर ते विश्वाच्या अनेक लोक पंढरपूरला जातात, स्वतःचं हित साधून येण्याचा प्रयत्न करतात. देवा माझं भलं कर, माझं हे कर, माझं कुटुंब, माझं फक्त माझं माझं करत लोक जातात आणि परत येतात. परंतु पंढरपूरला सहज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गेलात तर ते स्वतःचं हित साधण्यासाठी नाही तर जगाचं हित साधण्यासाठी केलं. आणि जगाचं हित साधता साधता त्यांना असा दृष्टांत तिथे झाला का तिथे दृष्टांत होई अद्भुत, कासाया करावी विश्वाची मात, प्रथम ग्रामगीताची हातात घ्यावी म्हणे. त्यांना विश्वाचा दृष्टांत होता होता म्हणजे विश्वासाठी ते चिंतन करायला गेले, तेव्हा त्या ठिकाणी त्यांना असं वाटायला लागलं की विश्वाचं तर सोडा, आधी आपल्याला ग्रामगीता म्हणजे खेड्यापाड्यातल्या जनतेला जागृत करणं फार गरजेचं आहे. म्हणून त्यांनी ग्रामगीता लिहिण्याची एक दैवी शक्ती त्यांना प्राप्त झाली आणि मग ते तिथे ग्रामगीता लिहिण्याचं त्यांना एक दृष्टांत झाला. ज्याप्रमाणे आईवडिलांच्या सेवेमध्ये मग्न असणाऱ्या पुंडलिकाला स्वतः पांडुरंगाने दर्शन दिले, त्याचप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगांना राष्ट्रसंतांना पांडुरंगाने राष्ट्रसंतांना ग्रामगीता लिहिण्याची प्रेरणा दिली. आम्ही म्हणून गाडगे महाराज काय म्हणतात की आम्ही जातो तीर्थाला वगैरे, तर काय घेऊन येतो आम्ही तीर्थाला जाऊन? जत्रा में पिटाया फतरा, फतरा पे डाले पानी, जत्रा पे बिटाया फतरा, फतरा पे डाले पानी, दुनिया बडी दिवानी, पैसों की धुलधानी. म्हणजे आम्ही तिथे जातो, पैशाचं म्हणजे पैसा नाश करून येतो, खूप एन्जॉय करण्यासाठी जातो, परंतु प्राप्त काही करत नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जेव्हा पंढरीला गेलेत आणि जेव्हा ते चंद्रभागेच्या तीरावर बसलात तेव्हा त्यांनी काय घेऊन आलं? देशासाठी ग्रामगीता घेऊन आलेत. म्हणून इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, वनी तीर्थी फिरोनी आला, वनी तीर्थी फिरोनी आला, आपुला गाव नाही सुधारला, तो कैसा म्हणावा महाभला एकटाची. म्हणजे तो एकटाच स्वतःसाठी जर फिरत असेल, जात असेल, त्यांनी आपल्या गावाचं, आपल्या देशाचं, राष्ट्राचं, समाजाचं त्याच्या डोक्यात काही अजिबात एकही कवडीची चिंता येत नसेल, म्हणजेच तो फक्त स्वार्थासाठी जगत आहे असं होतं. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भजनामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतात. काय सांगतात? अरे कशाला रिकामा फिरतो, तुझं गावच नाही का तीर्थ? जो गावाची सेवा करीतो तोच मानाने कीर्तीने उरतो. तशा मानाने कीर्तीने उरण्यासाठी राष्ट्रसंतांनी ते भजन तुमच्या आमच्या समोर सादर केले आहे, परंतु आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो आणि असं किती दिलं तरी. तर हे पहिलं ग्रामगीतेमध्ये जर तुम्ही केलात तर पहिला अध्याय आहे देवदर्शन. देवाचं दर्शन कसं करावं हे पूर्ण ग्रामगीता तुम्ही वाचली तर तुम्हाला कळेल. आणि म्हणून राष्ट्रसंतांनी देवाचं दर्शन ग्रामगीता निर्माण करण्याकरिता केलं. आणि कधी राष्ट्रसंतांनी कुणाच्या धर्मावर, जातीपंथावर, देवदर्शनावर कशावरती टीका टिप्पणी केलेली नाही, जागृत केलेलं आहे, जागृत. म्हणून चला या आजचं हे आपलं एवढं चिंतन. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. चला आता बघूया निसर्गरम्य देखावा. सकाळची वेळेस ते चिंतन करत असतो. अशा वेळेस आपण हा सुंदर असा देखावा तुम्ही बघू शकता फार. आणि या सुंदर असा देखावा बघण्याकरिता सकाळच्या वेळेस आपण निसर्गाच्या सान्निध्यात जर आलो तर आपलं आनंदमय जीवन जात असतं. आणि असंच सकाळचं चिंतन जर ऐकायचं असेल तर Babalu santosh Gadawe या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि असं दररोजचं एक चिंतन ऐकायला तुम्हाला मिळेल. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. नमस्कार.